नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला आमच्या गावाकडच्या पद्धतीचं कैरीचं पन्हं दाखवणार आहे. आमच्या अंगणातच कैरीचं झाड आहे आणि कैरीचं झाड इतकं छोटं आहे, 4 वर्षाचं मूलसुद्धा सहज कैरी तोडेल इतकं छोटं कैरीचं झाड आहे. पण हे कैरी मी तोडणार नाही. भरपूर वारा सुटल्यामुळे भरपूर कैऱ्या झाडाखाली पडल्या, त्याच कैऱ्या मी इथे उचलून आणल्या. आता जवळजवळ 1 डझन कैरी आहे ही, 12 कैऱ्या. याला छान असं स्वच्छ 2 पाण्याने मी धुवून घेतल्या. आता मी गावी आल्यामुळे तुम्हाला गावच्या रेसिपी दाखवणार आहेत. 200 माणसांना पुरेल इतके 1 डझन कैरीचं पन्हं बनवायचं आहे. हे पन्हं बनवायला जास्त वेळ पण लागत नाही आणि जास्त मेहनतसुद्धा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोठा कुकर घेतला. कुकरमध्ये सर्व कैऱ्या आता मी टाकून घेणार आहे. सर्व कैऱ्या टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 तांब्या पाणी घालून घ्यायचं. पाणी घालून कुकरला झाकण लावून कुकर गॅसवर चढवून द्यायचा आणि एकच शिट्टी करायची आणि एक शिट्टीनंतर गॅस बंद करायचा. आणि हा पुदिनासुद्धा आमच्या शेतातलाच आहे. अंगणातच लावल्यामुळे त्याची फ्रेश पाने तोडून घेतली. पाण्याने स्वच्छ धुवून 1 बाऊल पुदिना घेतला. आता कढई गॅसवर ठेवून 2 चमचे हिरवी बडीशेप आणि 2 चमचे जिरे, म्हणजे जो नाश्ता करतो ना ते चमचे वापरायचे. मंद आचेवर न जाळता हलका चटका देऊन घ्यायचा आणि काढून घ्यायचे. थंड झाल्यानंतर त्याची पावडर करून घ्यायची. आता याला बाजूला ठेवून कुकर थंड झाल्यावर सगळ्या कैऱ्या एका भांड्यामध्ये काढून घ्यायच्या. कैऱ्यासुद्धा थंड झाल्यानंतर एक एक करून साल बाजूला करायची आणि कोय भांड्यामध्ये काढून घ्यायची. साल फेकून न देता सालीमधला चमच्याने गर काढून घ्यायचा आहे, तेव्हा आपण त्याला बाजूला ठेवणार आहोत. पहिल्यांदा सालीपासून सगळ्या कोयी अशा काढून घेतल्या. आता त्याचा हाताने असा गर काढून घ्यायचा. हाताने जमत नसेल तर चमच्याच्या साहाय्याने गर काढून घ्यायचा. कोयीतला गर काढून घेतल्यानंतर सालीला जो काही शिल्लक गर असेल तो चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा. तर सालीचा आणि कोयीमधला गर मी काढून घेतला. आता याच्यामध्ये एक एक साहित्य घालून घ्यायचे. इथे मी अर्धा किलो गूळ चिरून घातला आहे. गूळ चिरून घ्या किंवा किसून घ्या, जसं तुम्हाला सोपं वाटेल तसं. आता याच्यामध्ये पुदिन्याची पानं घालून घ्यायची. चांगला मोठा बाऊल पुदिना आहे.
पुदिन्याची पानं भरपूर घातल्यामुळे पोटाला चांगला थंडावा मिळेल, पन्ह्याला सुद्धा चव चांगली येते. आता याच्यामध्ये 2 चमचे सेंधा मीठ घालून घ्यायचे. तुम्हाला एकच चमचा दिसला असेल व्हिडिओमध्ये, पण मी 2 चमचे घालून घेतले. आता हे सर्व काही एकजीव करून घ्यायचे. कैरीचा गर जास्त असल्यामुळे 2 वेळा मी मिक्सर जारमध्ये घालून ग्राइंड करून घेणार आहे. तर अशा प्रकारे एक एक बाऊल भरून मी मिक्सर जारमध्ये घालून घेतला आणि अशा प्रकारे दोन्ही वेळाला ग्राइंड करून गर भांड्यामध्ये काढून घेतला. हा आपला पाणी न घालता बनविलेला गर. आता हा गर बाजूला ठेवून गमेल्यामध्ये कोय आणि साली एकत्र करून घेतल्या होत्या. त्याच्यामध्ये एक तांब्या पाणी घालून कोयीला आणि सालीला जो काही गर शिल्लक राहिला असेल तो काढून घ्यायचा. एकाच पाण्याने कोयीचा आणि सालीचा गर काढून घ्यायचा, जास्त पाणी नाही घालायचे, चव नाही लागणार. कोय आणि सालीचे पाणी मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचे आणि त्यालासुद्धा 2 वेळा मी ग्राइंड करून घेणार आहे. साल आणि कोयीचे पाणी ग्राइंड करून घेतल्यावर ते याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. शिल्लक राहिलेले पुन्हा एकदा मिक्सर जारमध्ये घालून ते सुद्धा याच्यामध्ये मिक्स करून पळीने चांगले ढवळून घ्यायचे आहे. सर्व अशा प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर पावडर घालून घ्यायची, जिरे आणि बडीशेपची. पळीने पुन्हा एकदा चांगले मिक्स करून चांगले ढवळून घ्यायचे. हे कैरीचं पन्हं 2 महिने तुम्हाला टिकवायचं असेल तर एका काचेच्या भांड्यामध्ये भरून घ्यायचं, कारण काचेच्या भांड्यामध्ये पदार्थ चांगला टिकून राहतो, खराब होत नाही. घट्ट असे भरणीला झाकण लावून द्यायचे आणि व्यवस्थित पुसून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. आता ग्लास कसे भरायचे ते दाखवते. बर्फ टाकून घ्यायचा. बर्फ जर का नसेल तर थंड पाण्याचा वापर करा आणि 3-3 चमचे, म्हणजे आपला नाश्त्याचा जो चमचा असतो त्या चमच्याचा वापर करायचा. म्हणजे एका ग्लासला 3 चमचे असे प्रमाण घेऊन प्रत्येक ग्लासमध्ये घालून घ्यायचे. आता याच्यामध्ये मी बर्फसुद्धा टाकला आहे आणि थंड पाणीसुद्धा घालत आहे. जर का 200 माणसांसाठी बनवायचं असेल तर मोठे पातेले घेऊन त्याच्यामध्ये पूर्ण गर घालून घ्यायचा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मी 200 माणसांसाठी जलजिरा किती वापरायचा, पाणी किती घ्यायचे याचे प्रमाण सांगितले आहे. आता याच्यामध्ये मी जलजिऱ्याचा एक पाऊच घेऊन 2 ग्लासमध्ये घालून घेतला.
जलजिऱ्याच्या एका पाऊचमध्ये 2 ग्लास पुरेसे होतात. तर चमच्याने असे ढवळून घ्यायचे. जलजिरा घातल्यामुळे पन्ह्याला चव मस्त येते. तुम्ही अशा प्रकारे पन्हं करून बघा आणि जलजिरा घालून बघा आणि तसं पन्हं पिऊन बघा, पन्ह्याची चव तुम्ही विसरणार नाही. अशा प्रकारे थंडगार आणि चटपटीत पन्हं आपण घरीच बनवू शकतो. बाहेरसुद्धा असे प्यायला मिळत नाही. असे हे गावरान पद्धतीचं पन्हं तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा आणि आमच्या पिल्लाचे सुद्धा ऐका.
हे मी कैरीचं पन्हं पिते. पूर्ण व्हिडिओ बघून घ्या. मी ट्राय केलंय, तुम्ही बी ट्राय करा, कमेंट्स करून आम्हाला सांगा.